माझं तर आज डोकं चालना झालंय. रोज सकाळी नऊ साडेनऊ वाजता ताईचा व्हिडिओ येतो, पण आज व्हिडिओ पण पडला नाही, कायच नाही. माझं टेन्शन एवढं डोकं फुटाय झालंय का नाही काय समजणच झालं या. नेमकी रात्री होती देवळात, आता कुठं हाय, कशी हाय, कशी नाही, सारखं विचार डोक्यात खेळतोय. आणि काय करावं आणि काय नाही करावं ते सुद्धा समजना झालंय मला. मन कशावर लागना, काय होईना. ही दोन पोरं इथं खेळते ती या, अनुराधा आणि बापू. मोना आणि अंकिता गेले ती शाळेत. अनुष्काला झोपवलंय. घरी आवाज आल्यानंतर उठती म्हणून इकडं आलोय आम्ही. पोरं पण कालवा करते ती या, पण कुणाला काळजी नाही. व्हिडिओ कसा काय आला नाही तिचा, काय झाला असेल, कुठं असेल कुठं नाही, ह्याची कुणालाच काळजी वाटना झाली. माणसं आहे ती का दगड आहे ती कुणा ठाव. ह्यांना काळीज म्हणाय काहीच नाही, ह्यांना मन नाही. कुठल्या दगडाची आणि कुठल्या मातीची बनले ती कुणा ठाव. पण मला एक कळणं झालं, ह्या माणसांचं एवढं मन कठोर कसं काय असेल? किती बी मन कठोर ठेवलं तरी मन थोडं का होईना पागळतं, पण ह्या माणसांचं मन पागळत कसं नाही? मला तर वाटतं ह्या गोष्टी ताईलाही घरी आणायचं असेल तर एकच करावं लागेल मला. आणि मी निर्णय केलाय, ताईला मी घरी आणणार, काय पण करणार पण मी घरी आणणार ताईला. ह्या बाकीचा कुणाचा कुणा सुद्धा विचार करणार नाही मी. ही ह्यांच्या मनाला काय वाटतंय ती करते ती, काय मनाला येतंय ती बोलते ती, जी जी ह्यांच्या मनात आहे ती ही करत बसते ती. हा एवढी थंडी सुटली, कशी राहत असल कशी नसल. तिच्या फक्त तिच्यापाशी फक्त एक साडी आणि एक स्वेटरच आहे, दुसरं काय सुद्धा नाही तिच्यापाशी. बाहेर दिवस काढायचं सुखाचं नाही तर. आज पाच सहा दिवस होऊन गेलं, पण ह्यांची थोडी पण हालचाल होई नाही. जावावा कुठं तरी बघावा, कुठं गेलीये कुठं नाही, तसलं काय नाही ह्यांना. माझं तर मन राही नाही आता. जरी माझं मन हित आहे तरी माझा विचार समजा तिकडच कुठं असल, ही रस्ता कुठं असल. पण बघाय गेलं तर अख्ख्या जगात रस्ता कुठं बी बघाय गेलं तर तसंच आहे. तर कुठं जायचं आणि कुठं हुडकायचं तिला. पण नाही, आता एक गोष्ट करावीच लागणार आहे मला. ती गोष्ट केल्याशिवाय मला पर्याय नाही. आणि ह्या माणसांची तर काय बोलूच नका. ह्या माणसां ह्या माणसांनाच दुसऱ्याची कदर नाही, ह्या माणसांची तर मी कदर कशा पाय करायची, कशा पाय करायची मी कदर? हा कुठं राहती, काय खाती, कुणाची कुणी भाकर दिलेली तेवढाच घास खायचा, तेवढे दिवस काढायचं. हिला भूक सहन झाली नाही कधी, आणि ती एवढ्या एवढ्या तुकड्यावर कशी राहत असेल?
हा माणूस झोपलं काय आणि मेलं काय असतंय? ही कुठं झोपत असल? तिथं माणसं कशी असतेली? चालून चालून थकल्यावर माणूस झोपणारच की. आणि एकदा झोपीत असल्यावर काय समजतंय माणसाला? हा आवत भोवतला काय घडतंय? नशीब आतापर्यंत चांगली होती, पण आज सकाळपासून तिचा व्हिडिओ आला नाही. माझा जीव रावणा झालाय. काहीतरी कळत होतं तिच्या व्हिडिओ मधनं, पण आज सकाळपासून व्हिडिओ कसा काय आला नाही? कुठं हाय ती? रात्री देवळात होती. कुठल्या म्हणून देवळात हुडकावी? रोज एक देवाळ धावते ती. तिला बी हजार वेळा सांगितलं, ताय फोन उचल, ताय फोन उचल, ताय बी फोन उचलाय तयार नाही. फोनचं चार्जिंग संपलं असेल का कुठं असेल, कुठल्या परिस्थितीत असेल, तिच्यासोबत काय घडलं असेल, लय नाही नाही ती विचार मनात येते ते. पण ह्या माणसासनी त्याचं काय घेणं देणंच नाही. तिकडं काय का होईना तिच्यासोबत, तिचं काय का होईना, ह्यांना नुसतं काम आणि ह्यांना भुका लागते त्या ह्यांना खायचं तेवढं याड आहे. पोट कुणाला नाही, तिला पोट आहे, मला पोट आहे, पण भूक कुठल्या गावाला गेली ती सुद्धा मला समजेना झालंय. करायचंय ठेवायचंय लेकरांसाठी चाललंय आपल्या जाणत्या माणसं, पण लेकरासनी कशाला त्याचा दोष, लेकरांवर कशाला अन्याय, लेकरांची कशाला पोटमारा करायचा, आणि त्यांना काय कळतंय? खाया मिळलं खेळाय मिळलं बाद झालं. आणि ही माणसं अशी आहे ती की लेकरांना मुद्दामून तिचं ध्यान येऊ देत नाही. ती ती होती त्यावेळेस इतकं खाया कधी आणत नव्हती, पण आता क्रीमची बिस्किट काय आणते ती, कुरकुरी काय आणते ती, रोज घरातलं संपू देत नाही ती, दुधाला गेली का घेऊन येते ती. या तुम्ही किती जरी तुम्ही तिच्यापासून तोडवण्याचा प्रयत्न केला, ती रक्ताचा गोळा र एक रक्त आहे, तुटणार नाही. तुम्ही कसं भाऊ भाऊ तुटत नाही, ती कशी तुटतेली माय लेकरं? ह्यांना काय जरी बोललं तरी काय फरक पडत नाही. दुसऱ्यावर दादागिरी करते ती, बघितलं असेल तुम्ही रात्री, ए करणारन खाणारन भाऊला बी घालणारन. अहो तुम्ही करणार खाणारच आहे की, तुम्हाला काय फरक पडतो कुणानं? कोण मेलं तरी तुम्हाला काय फरक पडणार नाही वाटतंय मला. एवढं कसं कठोर मनाचं आहे तुम्ही. हा नको तिथं हलकटपणा केला मनाला. हा आणि आता आता पैसे नाहीत तर खाया बियाला येतंय की. ताई होती तवाच ही मोकळ्यापणा दावला असता, ताई गेली नसती घरातनं. तुम्हाला मजा बघू वाटते तिची मजा, तुम्हाला वाटतंय कशी राहते कशी करते मला बघायचंय असं म्हणताय तुम्ही. मज्जा लावली तुम्ही.
तुम्हाला पश्चाताप लय मोठा होणार आहे ह्या गोष्टीचा. माझा शब्दच नुसता तुम्ही ध्यानात ठेवा, तुम्हाला पश्चाताप लय मोठा होणार आहे. लय तुम्ही लय म्हणजे लय अतिशय टेन्शन दिलंय, लय म्हणजे लय. माणसाला नुसतं सळू की पळू करून सोडलंय तुम्ही. माणसाला धड जगू बी देत नाही तुम्ही, मरू बी देत नाही, असं दोघं जण आहे तुम्ही. एक्का सुद्धा माऊलीचं असं मन पागळा ना की एक्का सुद्धा. हा दुसऱ्याला येड करताय हो तुम्ही, दुसऱ्याला येड केलं तुम्ही, ताईला येड केलं, मला येड केलं आणि स्वतः पेड खात बसलाय. लय सोपं असतंय दुसऱ्याला येड कडून पेड खायचं. ज्यावेळेस तुम्ही येड हुचाल का नाही तेव्हा तुम्हाला आपोआप तुमची चूक समजल, चूक समजल तुम्हाला आपोआप. तुम्ही एवढा मोठा खेळ लावलाय, तुम्ही खेळ करायचा नव्हता एवढा मोठा आमच्यासोबत, पण तुम्ही केला. किती बी शिकवा तुमच्या भावाला, तुम्ही काय बी करा, एकामेकाला शिकवा, एकामेकाच्या गळ्यात गळ घालून राहावा, हाटीलाच जाऊन खावा. तुम्ही कसं भाऊ भाऊ एका ह्यानं राहताय? तुम्हाला काय वाटलं जावा जावा हाय त्यान ह्यांच्यात एका दोन शब्दानं विष निर्माण केलं म्हणजे ह्या तुटतेल्या. तुम्हाला माहिती आहे आम्ही जावा जावा नाही, आम्ही पहिल्यापासूनच बहिणी बहिणी आहे. तुमच्या माहितीसाठी सांगती, आम्ही बहिणी बहिणी आहे हे विसरू नका तुम्ही. तुम्ही कसं भाऊ भाऊ आहे तसं आम्ही पण बहिणी बहिणी आहे. हा तिला ठेच लागली तर मला दुःख होत नसेल कशावनं? रागन भीक माग असतो या. नाही तुम्हाला एक दिवशी तुमचा राग भीक मागायला लावना तर बघा तुम्ही. तुम्ही आज जी वेळ आणली का नाही माझ्या बहिणीवर, नाही तुम्हाला एक दिवशी त्याची सजा मिळणार तर बघा. मी तर केलाय माझा माझा निर्णय, ताईला मी घरी आणून राहणारच. मग कशी आणतीये, कुठल्या ह्यानं आणतीये, तुम्ही बघत बसा नुसतं, नुसतं बघा तुम्ही. आता लय झालं तुमचं ऐकून घ्यायचं आणि तुमचं तुमचं सहन करायचं, लय म्हणजे लय अति झालं आता.